नमस्कार, आज आपण फक्त एक वाटी हिरवे मूग वापरून नाश्त्याचा पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ आमच्याकडे कोकणामध्ये जास्त प्रमाणात नाश्त्यासाठी देखील बनवला जातो. त्याचबरोबर विशेषतः ज्या दिवशी उपवास असतात, श्रावणामध्ये जास्त प्रमाणात उपवास केले जातात, तेव्हा हा पदार्थ आमच्याकडे जास्त बनवला जातो. आता सर्वात पहिल्यांदा इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण मूग स्वच्छ करून घेऊया. काही कचरा असेल तर बाजूला करून घ्यायचा. कोकणामध्ये मुगाचे पदार्थ उपवासासाठी खाल्ले जातात, परंतु सगळीकडेच ते खाल्ले जात नाहीत. परंतु आठवड्यातून एखाद वेळेला हा पदार्थ बनवायला हरकत नाही. आता पहिल्यांदा आपण जे मूग घेतलेले आहेत ते स्वच्छ केल्यानंतर भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला मूग छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं की मुगामध्ये आपल्याला जो कडवटपणा जाणवतो आणि मूग छान कुरकुरीत बनतात. लालसर असे छान मंद गॅसवरती भाजून घेतलेत बघा मूग. छान असा खरपूस वास येतो सुंदर असा. हे पहा, असं छान लालसर होतात मूग भाजल्यानंतर. आता गॅस बंद करून घेते आणि हे मूग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता जर मूग भाजणं तुम्हाला शक्य नसेल घाईच्या वेळी, तर हे मूग तुम्ही आदल्या दिवशी पाण्यात भिजवून ठेवले तरी दुसऱ्या दिवशी देखील ही रेसिपी तुम्ही आरामात बनवू शकता. परंतु गावच्या ठिकाणी हे मूग असेच भाजून छान असे जात्यावरती भरडले जातात आणि मग त्यापासून मुगाचं कढण बनवलं जातं. काय काय जण मुगाची पेज पण बोलतात, छान लागते. आता हे आपण थंड झालेले मूग छान असे मिक्सरला पल्स मोडवरती 2-3 वेळा फिरवून घ्यायचे आहेत. मुगाचा आपल्याला जाडसर असा भरडा काढून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. पावडर करायची नाही, पल्स मोडवरतीच मूग फिरवून घ्यायचे. म्हणजे बघा अशी मुगाची डाळ तयार होते. भरडा पण बोलतो आम्ही गावाकडे. जेव्हा तो आपण असा जात्यावरती दळून घेतो ना मूग, तेव्हा असा भरडा तयार होतो अशा प्रकारचा. तसाच आपण मिक्सरला बनवून घेतला आहे. आता हा पदार्थ थोडा स्वादिष्ट बनण्यासाठी मी इथे 2 चमचे इतकं साजूक तूप वापरत आहे. खूप छान चव लागते साजूक तूप वापरल्यामुळे गाईचं. आता त्यामध्ये हा भरडा संपूर्ण घालून घ्यायचा आणि साजूक तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा. यामुळे काय होतं, मुगामध्ये जो उग्रसपणा वाटतो आपल्याला खाताना किंवा उग्रस वास येतो, साजूक तुपामध्ये असं 1 मिनिटभर तरी छान परतून घ्यायचे मूग. हे पहा, खूप सुंदर असा सुवास येत आहे.
आणि आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घ्यायचं. ज्या वाटीने आपण मूग एक वाटी इतके मूग घेतले होते त्याच वाटीने मी इथे 2 वाटी साधारण पाणी ठेवणार आहे मूग शिजण्यासाठी. भरडा केलेला आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. जर घाई असेल तर तुम्ही कुकरला पण लावू शकता, काही हरकत नाही. परंतु या प्रकारे असे शिजवून घेतले ना आपण भांड्यामध्ये की त्याला स्वाद छान येतो. एक 20-25 मिनटं छान असे शिजवून घेतलेत मूग. बघा छान असे भरडा छान शिजलेला आहे, एकजीव असा झालेला आहे. बघा किती दाटसरपणा आलेला आहे. फक्त पाणी थोडं वाढवायचं जर आपल्याला कमी वाटत असेल तर. आता यामध्ये मी एक वाटी मूग घेतले होते त्यामुळे त्याच वाटीने एक वाटी इतका गूळ देखील घेतलेला आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं खवणून घेतलेलं आहे, ते संपूर्ण घालून घेते. थोडंसं एक चमचाभर खोबरं मी ठेवणार आहे गार्निशिंगसाठी. हे पहा, असं छान मिक्स करून घ्यायचं. सुंदर लागतो हा पदार्थ, एकदा तरी नक्की ट्राय करा. आमच्या कोकणातली फेवरेट रेसिपी आहे. असं छान उकळ काढून घ्यायची गूळ आणि खोबरं घातल्यानंतर. असं विरघळलं पाहिजे गूळ खोबरं व्यवस्थित. आवडत असेल तर वेलचीची पूड टाकली तरी पण चालेल. तयार आहे बा. मी थोडंसं खोबरं ठेवलं होतं ते घालून घेते. झटपट रेसिपी, उपवासाच्या दिवशी पोटभरीचा असा नाश्ता सर्व करून दाखवते. बघा किती सुंदर आणि चव पण एकदम भारी लागते, कारण आपण भाजून घेतले मूग, नंतर आपण ते साजूक तुपामध्ये छान असे परतून देखील घेतले, त्याने स्वाद खूप छान येतो. उपवासासाठी चालत नसेल तरी रोजच्या नाश्त्यासाठी एकदा बनवून बघायला काहीच हरकत नाही. नक्की आवडेल, पुन्हा पुन्हा बनवाल.